महाराष्ट्रात असा कोण नेता नसेल तर या तर ही आमच्या स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रथा सत्याऐंशीला मी माझगाव डॉकला गेलो कॉन्ट्रॅक्ट लेबरमध्ये आणि नाईन्टी वनला परमनंट झालो. नव्वद एक्क्याण्णवला त्या रेस्ट हाऊसला पत्रकार परिषद असायची. नंतर सर्व मंडळी जोडली गेली. मग गणेश कोळी आला, त्यांचा पंधरा एक टाइम. अनेकांनी सांगितलं आता माझगाव डॉक म्हणजे त्यावेळेला सर्व जिल्ह्याला रोजगार, अलिबाग पासून पेण पासून सगळीपासून लोक इथं नोकऱ्या करायचे. का माझी ऑप्शन असायची म्हणजे युनियन चालवतोय म्हणून. पण आम्ही labour commissioner, labour court, Datta D V Patil साहेबांनी फाईल फेकली आमची. का फेकली तर ते बोलले अरे ते पुण्याला आंदोलन तुम्ही आले होते का? नाही आले तर चालते वा. आता डी व्ही पाटील साहेब, दत्ता पाटलांनी अपोजिशन लीडर स्वतः डिफेन्स आहे. दत्ता पाटील आतमध्ये, दत्ता पाटील तुम्हाला माहित आहे, आग आहे, अपमान झाल्यानंतर ऐकणार न माणूस होतो. पण इंग्लिशमध्ये त्या रिअल ऍडमिरलची अशी वाट लावली, म्हणजे ते असे अनेक भेटले. आणि यांनी स्वतः फोन केला, राजा रामण्णा संरक्षण मंत्री होते, जे जसे अब्दुल कलाम सायंटिस्ट म्हणून होते तशा प्रकारचे यांची सगळी मॅनेजमेंट असते, ते कोणाचं ऐकायला मागत नाही. त्यांनी पत्र लिहिला का हे लोकल आहेत, हे लोकल अफेक्टेड लोक आहेत, यांना सेवेमध्ये डायरेक्ट करण्यात यावं असं पत्र दिला. आणि जादू म्हणजे आम्ही लढत होतो अनेक वर्ष, लेबर कमिशनर ब्याण्णवला लोक परमनंट झाले. त्याच्यानंतर महेंद्र गर्जे यांचा उदय झाला. सांगण्याचा मतितार्थ हा मीनाक्षी पाटील त्यातल्या एक पत्रकार, त्याची आठवण केली पाहिजे. तर कृषीवरला त्यांनी आमचा संघर्ष लिहिला, मझगाव फोटो ब्लॅक अँड व्हाईट त्यांच्या याच्यावर छापून आला आणि त्यांनी त्यांचे सर्व जे पत्रकार विसरत नाही. दिवाळी आहे, अडचण आहे, तुम्ही अनेक कार्यक्रम दिवाळी पाठ सगळ्याकडून आलेले असणार मला माहित आहे. प्रशांत असाच एकदा भेटताना मला, मामा ही काय परंपरा आहे, तर मी आम्ही पत्रकारांना स्वीट बॉक्स देतो, तर बाकी नुसता स्वीट बॉक्स द्यायचो. माहिती आहे ना विजय काँग्रेसमध्ये होतो, तुला हा मला पण द्यायला पाहिजे. तर प्रशांत ठाकूरने आमची पद्धत फॉलो केली. आता देतात का नाही देतात? देतात ना? ठराविक तुम्हाला दहा जणांना सगळ्यांना देतात ना? मिळाले का प्रशांत सगळ्यांना? सांगत नाही मुद्दाम. मग प्रशांत नाही अशा ठीक आहे, वर्षभर बातम्या देतात, यांना पगार काय माहित नाही, स्वतःची पत्रक आहे त्यांना छापायचा काय, तो अजितना आता रत्नाकर बसला ते बघतात, त्यांना पेपर छापायचा बिल द्यायचा का हा प्रश्न होतो, त्याला पेपर छापले जात नाही. तर पत्रकारांची व्यथा फार आहेत, फार जवळून पाहिल्या. म्हणून तुम्हाला भेटणं, मिठाई देणं, तुम्हाला त्रास देणं हा काम नाही. तुम्हाला एकच माणूस आहे का बा या मी लेखी काढलेले आहे, सर्वांना देऊन टाकतो ना, दिलेला आहे त्यांनी माझा आता याच्यामध्ये अ, एक, अ, जे आता बोनस आम्ही देतो, प्रयत्न आहे, सगळीकडे नाही सक्सेस होत. काही मालक तर ऐकायला मागत नाही, त्यांना काही आम्ही जर केला तरी ते अडचण म्हणजे अडून बसतात. काही ठिकाणी कामगार अडून बसतात. वीस हजार बोनस येतो, पंचवीस पाहिजे, पंचवीस पाहिजे, चाळीस पाहिजे. मी सांगतो लोकांना सात सात दहा हजार पण मिळत नाही, किमान वेतन मिळत नाही. अशासाठी लढतोय आपण. पण हा लढा जो आहे ते आमचे महेंद्र घरत असा लढा नाही आहे, पी के रामन असा नाही आहे, तर दोनशे अडीचशे हे कार्यकर्ते पाठीमागं पुढे उभे राहिले, हे आमचे, अ, बॅ-, अ, तुम्ही धरूया का ते काम करतात. माझ्यावर केसेस होतात, आता रेखा इथं बसले तिच्यावर सुद्धा केसेस होतात, वैभव केस होतात, किंवा तिथं जे उभे आहेत ते प्रत्येक. आणि अशा प्रकारची परिस्थिती आहे. मोदी सरकार आले, किती स-, कामगार संघटना चालतील मला माहित नाही, त्या मोडीत निघणार हा शंभर टक्के दिसायला लागलाय फोरकोड आल्यानंतर. पण आमची लढाई आहे त्या कामगारांचा वसा आम्ही घेतला आणि आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. आता त्यांनी माझा, अ, सत्कार केला. मी आपण दोन हजार, अ, पंच-, दो-, दोन हजार साली प्रवासाला सुरुवात केली ऑस्ट्रेलियापासून. ते आपण बैलगाडीतून आम्ही जायचो, सगळे धुलीचे रस्ते होते, मग सांगितलं मोटरसायकल कधी आपण बघितल्या नव्हत्या. अ, जैन म्हात्रेकडे सेकंड हँड बुलेट होती तर शेटकडे एस डी होती. आता जे पण सगळे मोठे आहेत ना ते सगळे सायकल पासून आलेत, जे चालत आलेत, जे मोटरसायकलवर फिरलेत, जे एस टीला फिरलेत तेच मोठे झाले. संघर्ष करूनच लोक मोठे झालेले आहेत, एक लक्षात घ्या. म्हणजे जे पण तुम्हाला आम्ही आजकाल दिसतो ते आम्ही वयाच्या सोळापर्यंत जे सरपंच होते, नंतर यांना पुढे जाऊनच दिला, गेम केला बाकीच्यांनी. भगत साहेबांच्या फार सहकारी होते, परंतु हे सगळं राजकारण हे भगत साहेब, आमच्या वडिलांचे भगत साहेबांचे फार जुने सहकारी कडू साहेब, त्यांनी पाहिलेला आहे संघर्ष. मग या संघर्षातून आम्ही आलो. आज महेंद्र घडतकर काय आलाय, तो माझ्या बापाचा नाही, तो वरसा देतो. आणि म्हणून मी बोलतो देतो म्हणजे काय आम्ही करतो. काल रुपया नव्हता ना, आम्ही अकराशे रुपयात स्टार्ट केली होती. आता माझ्यावर जे रिटायर जे झाले बालू वगैरे पाठीमागे तीन हजार पेन्शन मिळतो. मला किती मिळालं असेल पेन्शन? रामशेठचा हिशोब ते आहे का त्यांना दीडशे रुपये पेन्शन बसले, कारण त्यांचा पगार फार कमी होता. ते ते बोलले आता जो आलाय तो प्लस आहे, आणि नुसता बायका पोरांना ठेवण्यापेक्षा आपल्यातला वाटा कोणाचा दिवाळी गोड होत असेल तर तो हा आपला प्रयत्न असतो. बाकी आपण कैलास एकदा केली, दुसऱ्याला का आला अनेक लोकांनी विचारलं का, का कैलासला परत आले, तर लोक मरायला येतात, तर मोक्षासाठी कैलासला जातात. फार कठीण यात्रा आहे का एक चप्पल घातली तर दुसरी चप्पल घालायला पाच मिनिटं घ्यावं लागतात. दहा पावलं चालायचा बोललं तर आपल्याला सात आठ दिवस आपण याच्यातून जातो, कुठल्याही सोयी नाही, तो वॉशरूम नाही, काय नाही, वॉशरूमला बाहेर जायचं आहे, महिला बिला सगळ्या गेल्या असा असा आणि हाय ॲटिट्यूड आहे. अठरा हजार फुटावर गेल्यावर पाच मिनिटं पण तिथं उभं राहायला फार मुश्किल आहे. बर्फातून जायचं आहे, घोड्यावर गेलो चालत चालत फार हे ऑक्सिजन पाठीवर घेऊन जावं लागतो. पण दुसरी प्लॅनिंग करून अभिमन्यू सारखा पाडला म्हणजे रामचे बाकी काँग्रेसवाले काम कोणीच काम नाही केलं म्हणून पडलो. म्हणून मी जाहीर केलं आयुष्यात निवडणूक लढणार आणि एकमेव नेता का लढणार नाही तरी पण तुम्हाला आठवण करतो का नाही. दुसऱ्या गावाला रिटायर झाला, रामशेठच्या गोटात जाऊन बसलो असतो मी, खर्च रामशेठनी केला असता, रामशेठच्या गाडीतच बसायचा होता.
रामशेठचे पैसे मी, मी सेनापती होतो, मी किती संपवायचे तर रामशेठ तर त्याच्यासाठी मला बजेट नाही का याला दोन लाख दे त्याला पाच लाख, किती पैसे वाटले लोकांना, रामशेठने ऐकलं. नातं आमचं तेच ठेवलं, पण पडल्यानंतर ठरवलं का पैसे देऊन उभा राहणार नाही, पुन्हा लोकप्रतिनिधी व्हायचा नाही, पण जनता जी माझ्याकडे येईल किंवा ज्या माझ्याकडे सुखदुःखाला येतील त्यांना काय आपल्याकडे प्रयत्न करू त्याचा वरच्याला विचारू. कर्जबाजारी पण लय येतात, सत्तर लाख कर्ज आहे, तीस लाख आहे. परवा एक युवक काँग्रेस नेत्याने आणला, हा लोटोमध्ये रिल्ला घातलाय. तर कर्जबाजारी लोकांना त्यांचा त्यांनी फेडायचा, कारण मी कर्जबाजारी झालो साडेतीन कोटी दोन हजार चौदाला, मला जेव्हा सगळ्यांनी प्लॅनिंग करून पाडला, माझा कर्ज मी पूर्ण केला, म्हणून देवाने मला दो दो पैसा दिला. लोकांचा बुडवलेला चा कल्याण होत नाही आणि तेव्हापासून धडा शिकला. कर्ज तुमचा आहे, तुम्ही फेडायचा आहे. दागिने मी विकलेत, मी घर विकलाय, मी जमिनी विकून मी कर्ज फेडला, म्हणून मला देवाने चांगले दिवस दिले. त्याच्यामुळे कर्जवाल्यांना सोडून द्या, बाकी अडचणीला जे काय लय फार मोठं काम नाही करत आपण, पण आता अशी प्रमोशनला टीम आली त्यांना वाटते आमच्याकडे या दारात सुख करतात याच्यात माझ्या नाही, मी काय ती गाडी चालवणारा तो देव आहे, मी काय आम्हाला आहे त्याच्यामध्ये, मी मला जायचं कधी एक्झिट मला माहित नाही आहे, आणि म्हणून जे चांगले करतायत ते करायचा प्रयत्न करतो. म्हणून आज आपण प्रेमापोटी आपल्याला बोलवलं, जास्त काही युनियन भाषण देण्याचं काम नाही, रोज ओळखतो तीच भाषण ही सगळं तुम्हाला लेखी दिलाय, त्याला तुम्ही सर्वांनी प्रसिद्ध पत्रकार हजार झाले समजा, आता दोनशे आले तो घाबरला आकडा, काय घाबरायचं नाही आपल्या बापाचा काय झाला काय विजय माहित आहे ना, चेटणी आरटीच्या होतात ना सगळ्यांना. हा सांगितलं या लोकांनी आपल्याला मोठा बनवलाय, यांनी प्रसिद्धी दिली, हे आपल्याला प्रसिद्धी देतात म्हणून आणि यांच्या घरची दिवाळी गोड व्हावी. आपले फार मोठा आम्ही काही हे करत नाही, परंतु जे काही छोटं करतोय तो आमचा खारीचा वाटा तुमच्या हॅपी दिवाळीमध्ये असावा, एवढंच आमचं म्हणणं आहे आणि एवढंच मला सांगणं आहे. ठीक आहे. एक आता आम्ही पण काय केलं, एक सुख करता आम्ही दिवाळी अंक आता कृष्णा पाटील सकाळमध्ये होते, आमच्याकडे आलेले आहेत, चांगला लिहितात त्यांनी, चांगले दोन तीन आमचे प्रकाशन केले होते. तर आम्ही आम्ही पण दिवाळी अंक काढतो, तुम्ही काढताय, आम्ही काही जाहिराती आमच्या मागणार नाही. सुख करताना स्वतःलाच लोकांना जाहिरात द्यायला लागतात, तो सुख करता कशाला मागेल. तर त्याचं इनॉग्रेशन जे उद्घाटन आहे, प्रकाशन आहे, ते दाता कडू साहेब माधव पाटील आणि वाचा कैलास मानसरोवर लिहिलेलं आहे, दोन वेळच्या यात्रेचं याच्यामध्ये विवेचन आहे.
हा स्पेशल तुम्ही नेऊन
म्हणजे तुम्ही जाल न जाल, जाऊन जरा म्हणजे पाहिला तरी तुम्हाला त्याची फार मोठी अनुभूती आहे. तर मी जात नाही जरा करतोय, तुम्ही त्याची प्रेरणा घेतली पाहिजे. गाडी घेऊन या संजय, तर उलवे क्रिकेट असोसिएशन पुढे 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 जरा रमण साहेब थोडेसे हे पाठीमागे घ्या. असं समजून मी आता हा आभार मानतात अण्णा अण्णा
अरे बीच में मत आओ.
सर्व पत्रकार आलो होतो, त्या निमित्ताने आयोजित केलेल्या महेंद्र ग्रहण मांडण्यापूर्वी आमच्या मनातली एक खंत मी या ठिकाणी मांडतो की त्यांनी सांगितलं की खंत जशी तुम्हाला आहे तशी आम्हालाही खंत आहे आणि ती खंत भरून काढण्याची जबाबदारी तुमची, तुम्हाला टाळता येणार नाही, एवढं सांगून आज महेंद्र घरत यांच्या कंपनीतर्फे सुखकर्ता हा दिवाळी अंक त्यांनी प्रसिद्ध करण्यासाठी इथं आणलेला आहे आणि त्याचं आज प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो.
त्यांचा एक अंकाचा एक त्यांचा अंकाचं प्रकाशन फक्त घ्या.
आणि बोलायला पाहिजे. गेले छत्तीस वर्ष पस्तीस वर्ष आम्हाला महेंद्र शेठ हे सरळ हाताने वेगवेगळ्या उपक्रमात मदत करतात. त्यांच्याकडे कधीही गेला कुठलाही पत्रकार असेच तिकडे चाललोय म्हणाले, तुम्हाला काय कर काय करू, तर ते स्वतःहून म्हणे मी तिकीट काढतो, सगळं करतो, तुम्ही जा म्हणून. आणि दिवा पाठवणार आहे. या निरोगी या महान नेत्याला निरोगी दीर्घायुष्य लाभो याच या दीपावलीच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि आम्हाला बोलवल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Happy birthday to you. Madhav Patil सत्कार करतो. रेखा घरत या श्रद्धा ठाकूर या काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष होत्या.
आज चांगला योगायोग आहे, महेंद्र घरतनी परशुराम भोईर यांचा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त केक कापला. परशुराम भोईर याचा वाढदिवस न कळत या ठिकाणी साजरा करण्याची माझ्या कुटुंबाला.
आपण प्रेम वाढून जायचा, प्रेमात जगाचा. मेल्यावर लोकांनी सांगितलं, तुम्ही सांगितलं अनेक वेळा झाला, जयंत पाटील बोलले आता हे सोडून गेले त्याच्यावर मी कार्यक्रम करणार नाही. त्यामुळे भाई किती वय तुमचा सत्तर, रामशेठचा पंच्याहत्तर. मी बोललो अजून पाच दहा पंधरा पंचवीस वर्ष तुम्ही काढाल, माहित नाही, पण गेल्यानंतर एखादा हत्ती होईल, एखादा मच्छर होईल, एखादा फुलपाखरू होईल, एखादा मगर होईल. तुमची मीटिंग कोणी करायची? पण मला हा पंचवीसवा जो माझा प्रवास आहे त्याच्यामध्ये दोघे तुम्ही यायला पाहिजे, बरोबर आहे ना? तर आता मला मी रजा घेऊ, बाकी वैभव तुम्हाला पाहून गेले दोन चार बॉक्स वर मी जातो, बहिणी वाट बघतात. हे अंतर सुरुवात करा, म्हणजे आम्ही प्रमुख ज्यांना आहेत मेन नेत्यांना आम्ही तो तोच आपण हा बाईट काय घ्यायची आहे? आणि महिला दोन चार पत्रकार पण या. महिला म्हणजे ज्येष्ठांना देतो आपण, महिला पाच सात पत्रकार या पुढे त्यांना पण देऊया.